गेल्या अनेक दिवसांपासून कडक उन्हाचा सामना करणाऱ्या नागरिकांना आता वळीव पावसाची प्रतीक्षा आहे. या पार्श्वभूमीवर राधानगरी तालुक्यातील अनेक गावांमध्ये गुरुवारी रात्री वळीव पावसानं जोरदार हजेरी लावली. सुमारे तासभर कोसळलेल्या पावसामुळे वातावरणात गारवा निर्माण झाल्यानं नागरिक सुखावलेत. राधानगरी तालुक्यातील अनेक गावात वळीव पावसानं दमदार हजेरी लावल्यामुळे बळीराजाबरोबरच नागरिकही सुखावले आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून वातावरणातील उष्मा प्रचंड वाढलाय, त्यामुळे अंगाची लाही लाही होतीये. या पार्श्वभूमीवर गुरुवारी रात्री वळीव पावसानं हजेरी लावल्यामुळे उष्म्यापासून नागरिकांची काही काळ सुटका झाली. वातावरणातही गारवा निर्माण झाला तर बालचमूंनी वळीव पावसाचा आनंद लुटला. हा पाऊस ऊस पिकांना पोषक ठरणार आहे. दमदार पावसामुळे शेती पिकांना द्यायचं एकवेळचं पाणी वाचलंय. विजांच्या कडकडाटासह सोसाट्याच्या वाऱ्यामुळे आलेल्या पावसानं मानवाबरोबर डोंगर माथ्यावरील वृक्षांना जीवदान मिळालंय. राधानगरी तालुक्यात यावर्षी पहिल्यांदाच वळीव पावसानं हजेरी लावल्यामुळे शेतकरी वर्गातून समाधान व्यक्त होत आहे.